खडतर प्रवास आहे, वरती अतिशय घनदाट जंगल आहे. आज आत्ता आल्यानंतर असं लक्षात आलंय की आजूबाजूला आता पायवाटच कोणी शिल्लक ठेवलेली नाही. वरच्या बाजूला बुरुजाकडे जाण्याचा मार्ग जो आहे तो देखील बंद झालेला आहे. आणि मग इथे जायचं कसं? नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण एक थोडासा विराम घेतला होता आणि या विरामानंतर आता आपण पुन्हा एकदा सज्ज झालो आहेत ते गोष्ट मुंबईचीच्या नव्या मालिकेसाठी. ही नवीन मालिका असणार आहे मुंबईतले वेगवेगळे किल्ले, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व याच्या संदर्भात. आणि आत्ता आपण आलोय ते शीव या ठिकाणी, म्हणजे ज्याला आपण सायनचा परिसर म्हणतो त्या परिसरामध्ये आलोय. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिसरामध्ये दोन महत्त्वाचे किल्ले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा किल्ला हा शीव किल्ला किंवा सायन किल्ला, हा अनेक मुंबईकरांना माहिती आहे. पण आत्ता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाचं नाव आहे रिवा. तर रिवा हा किल्ला आहे किंवा रिवा हा टेहळणी बुरुज आहे असं म्हटलं जातं. खरं तर एक वीस वर्षापूर्वीच मी या ठिकाणी येऊन गेलो होतो, त्यावेळेला व्यवस्थित पायवाट होती आणि त्या पायवाटेने वरती जाता येत होतं. पण आज आत्ता आल्यानंतर असं लक्षात आलंय की आजूबाजूला आता पायवाटच कोणी शिल्लक ठेवलेली नाही. आणि मग इथे जायचं कसं? आजूबाजूची जी सगळी मंडळी आहेत त्यांच्याकडे विचारणा केली तर ते म्हणाले वरती जाण्याच्या सर्व वाटा बंद झाल्या आहेत. आता आम्हाला इथे असं लक्षात आलंय की इथे एक छोटीशी खरं तर पायवाट नाहीये, हा चढणीचा भाग आहे आणि खरं तर माती खूप खाली आलेली आहे. पण आम्ही असं ठरवलंय की हा जो रिवा टेहळणी बुरुज आहे त्याच्यावर आपण नक्की आज जायचंय. आता ही माझ्या हातामध्ये गुळवेल आहे. ही गुळवेल अतिशय म्हणजे तुम्ही जंगलामध्ये गेलात तर गुळवेल ही अतिशय कडक असते, लवचिक असते, ती तुटत नाही. तर याचा आधार घेऊन आम्ही आता मी आणि माझ्यासोबत आमचे जे कॅमेरामन आहेत प्रदीप पवार, आम्ही दोघंही जण वरती जाण्याचा आता प्रयत्न करतोय. वरती जाऊन आपण बघूयात की प्रत्यक्ष आता या रिवा टेहळणी बुरुजाची स्थिती नेमकी काय आहे. खडतर प्रवास आहे, वरती अतिशय घनदाट जंगल आहे, करवंदाची जाळी आहे, काटेकुटे आहेत, पण आपण प्रवास प्रवासाला आता सुरुवात नक्की करूयात. चला तर.
तर मित्रहो, आपण पाहिलं की अतिशय घनदाट झाडी आहे. इकडे वरच्या बाजूला येण्याचा मार्ग जो आहे म्हणजे या रिवा किल्ल्यावर किंवा रिहाच्या टेहळणी बुरुजावर येण्याचा मार्ग हा पूर्णपणे बंद आहे. आता कोणतीही मार्गिका इथे वरती यायला शिल्लक नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर sion fort किंवा ज्याला शिवचा किल्ला आपण म्हणतो, या शिवच्या किल्ल्याच्या बाजूला रिवा किल्ला किंवा रिवा टेहळणी बुरुज आहे, हेच मुंबईकरांना मुळात माहिती नाहीये. अगदी पंधरा वीस वर्षांपूर्वी ज्या वेळेला मी इथे आलो होतो त्यावेळेला देखील मी इथपर्यंत पोहोचणारा एकटाच होतो. तर फारच क्वचित प्रसंगी मंडळी इथपर्यंत येतात, पोहोचतात, ज्यांना इतिहासाविषयी ओढ आहे किंवा अभ्यास करायचा आहे अशीच मंडळी इथे येतात. पण आता अशी मंडळी इथे आली तर आम्ही आत्ता मगाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे आजूबाजूला वरती येण्याचे सगळे मार्ग बंद आहेत, वरती येण्याची मार्गिकाच कोणती शिल्लक नाहीये. आपण काय केलं तर अगदी एक छोटीशी वाट आपल्याला जी दिसली तिकडनं थोडासं जीवाची बाजी लावत आपण वरच्या बाजूला मार्गक्रमण केलं आणि तुम्ही बघितलं की करवंदीची जाळी आहे किंवा अतिशय काट्याकुट्यांची भरलेली अशी जी जाळी आहे त्याच्यामधनं आपण पुढच्या बाजूला आलो. आपण बघताय की माझे कपडे देखील अतिशय खराब झाले आहेत, कारण प्रचंड धूळ आजूबाजूला आहे झाडांवर आणि घनदाट झाडामधनं आपण इथपर्यंत पोहोचतो. आता आपण इथपर्यंत पोहोचलोय तर आता वरच्या बाजूला बुरुजाकडे जाण्याचा मार्ग जो आहे तो देखील बंद झालेला आहे, पण आपण तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न अशाच पद्धतीने करणार आहोत. आणि इकडनं मात्र ज्या ठिकाणी मी उभा आहे तिथून आपल्याला बुरुजाचा भाग जो आहे तो मात्र व्यवस्थित पाहता येतोय. तर आपण आता थोडासा आणखीन पुढे जाण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. चला तर.
पकडत चला सर, काय तरी.
म्हणजे या बाजूला हा बुरुज हा आहे रिवा बुरुज किंवा रिवा टेहळणी बुरुज. तर मित्र हो, रिवा किल्ला जो इतिहासाच्या मुंबईच्या इतिहासातला एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्याचा शोध घेण्यासाठी म्हणून आज आपण इथे आलो. आपण पाहिलं की आम्ही खालच्या बाजूने वरच्या बाजूला येत असताना ज्यावेळेला लोकांकडे चौकशी केली, या परिसरातल्या मंडळींकडे चौकशी केली, तेव्हा ते म्हणाले की वरती जायला वाटच नाहीये आणि वरती काहीच नाहीये. तरीही आम्ही आम्हाला माहिती होतं, कारण मी प्रत्यक्ष इथे आलो होतो, त्यावेळच्या काही नोंदी देखील माझ्याकडे आज आहेत. मुंबईचा अभ्यासक म्हणून त्या केलेल्या नोंदी होत्या. म्हणून आम्ही या किल्ल्याच्या चहू बाजूंनी फिरून बघितलं. या चहू बाजूंनी फिरून बघितलं तर आपल्याला दिसतं काय, तर अगदी या किल्ल्याला लागून, म्हणजे आता मी इथे पश्चिम आणि उत्तर याच्या बरोबर मध्ये म्हणजे वायव्येच्या दिशेने उभा आहे आणि माझ्या वायव्येच्या दिशेला काय आहे तर खालच्या बाजूला अगदी बाजूलाच आपल्याला शिवस्थानक, मध्य रेल्वेचं जे शिवस्थानक आहे ते दिसतंय. आणि अजून कदाचित थोड्या वेळाने तुम्हाला तिकडे झालेली गाडीची अनाउन्समेंट जी आहे, रेल्वेची अनाउन्समेंट आहे, ती देखील तुम्हाला इथे व्यवस्थित ऐकू येते. याच्या पलीकडच्या बाजूला आपण जर का थोडंसं बघितलं, म्हणजे ही जी काही अगदी झाडी दिसते आपल्याला, या झाडीमधनं थोडासा भाग आपल्याला पलीकडचा दिसतोय. याच्यातनं आपण थोडंसं वाकून बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की मिठी नदीचा एक वेगळा भाग जो आहे तो अगदी थोडासा आपल्याला इथे आतमध्ये येत येत असतानाचा दिसतो. हा कुर्ल्यापर्यंतचा भाग आहे. ज्या वेळेला हा रिवा किल्ला अस्तित्वात होता, म्हणजे आपण आत्ता ही जी गोष्ट करतोय ही साधारणपणे सोळाव्या, सतराव्या, अठराव्या, एकोणीसाव्या शतकातली करतोय, तर त्यावेळेला हा जो खाडीमुखाचा भाग आहे हा अगदी पार आत इथे या बाजूला चुनाभट्टीपर्यंत येत होता. म्हणजे हा माझ्या समोरच्या बाजूला आत्ता शिवस्थानक आहे, वायव्येच्या दिशेने मी उभा आहे, इथे शिवस्थानक आहे, त्याला लागून तुम्हाला कुर्ला कुर्ल्याचा भाग दिसतोय. आणि ही जी पूर्वी खाडी होती ही अगदी कुर्ल्याच्या खाडीच्या इथे आतमध्ये आतपर्यंत चुनाभट्टीपर्यंत येत होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर या बुरुजाचं महत्त्व असं आहे की या खाडीतनं होणारा जो व्यवहार किंवा व्यापार होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून या किल्ल्याची किंवा या टेहळणी बुरुजाची उभारणी जी आहे ती झालेली होती. आपण इतिहासातली पानं समजा जर का चाळली तर आपल्याला असं लक्षात येतं की साधारणपणे सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला या किल्ल्याची डागडुजी केली असे आपल्याला काही संदर्भ सापडतात. आणि एक नेमका संदर्भ सापडतो तो म्हणजे सोळाशे पासष्टचा. तर या सोळाशे पासष्ट या वर्षी ब्रिटिशांनी या किल्ल्याचा ताबा पूर्णपणे घेतला असा उल्लेख आपल्याला ब्रिटिशांच्या कागदपत्रांमध्ये सापडतो. काय महत्त्व होतं, मी आत्ता सांगितलं तेच की हा संपूर्ण खाडीचा भाग अगदी आतपर्यंत येत होता आणि चुनाभट्टी हे जे गाव आहे हे इथे याला लागू नये.
नावातच सगळं दडलेलं आहे. चुनाभट्टी म्हणजे चुन्याची भट्टी. आपण पाहतोय की ब्रिटिशांनी या मुंबईची म्हणजे या दक्षिण मुंबईची उभारणी केली. खूप मोठमोठ्या वास्तू ज्या आहेत या दक्षिण मुंबईमध्ये उभारल्या. या दक्षिण मुंबईमध्ये म्हणजे अगदी आत्ताचं आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे किंवा पूर्वीचं इतिहास काळामध्ये आपण त्याला व्हिक्टोरिया टर्मिनस असं म्हणत होतो, आत्ता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. त्याच्याशिवाय खूप मोठमोठ्या वास्तू आहेत, मग ती आपली म्युझियमची वास्तू असेल, जी पी ओची वास्तू असेल किंवा डेव्हिड ससून लायब्ररी असेल, अशा अनेक वास्तू ज्या आहेत त्या ब्रिटिशांनी उभारल्या. या उभारण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी त्यांना लागल्या. सगळ्यात महत्त्वाचा होता तो दगड आणि दुसरा त्यांना त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा होता तो चुना. हा चुना कुठून आला तर तो याच चुनाभट्टीमधनं आला. तर चुन्याच्या खूप मोठ्या घाणी ज्या आहेत त्या या परिसरामध्ये होत्या आणि म्हणून त्या परिसराला चुनाभट्टी असं नाव होतं. आणि चुना तयार केल्यानंतर तो चुना जो आहे तो बोटीमध्ये घालून किंवा छोट्या जहाजांमध्ये घालून तो याच खाडीमधनं इथनं नेला जायचा आणि त्यानंतर तो पलीकडच्या बाजूला मुंबई बंदरामध्ये आणला जायचा. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे. आता आपण बघितलं तर इकडनं आपल्याला काय काय दिसतं, तर इकडनं आपल्याला एका बाजूला आत्ताचा वांद्रे वरळी सेतू देखील व्यवस्थित पाहता येतो. त्याच्या खालच्या बाजूला आहे वांद्र्याचा किल्ला. त्याच्या थोडंसं पुढच्या बाजूला जर का आपण बघितलं, म्हणजे आता मी म्हटलं तसं मी वायव्येच्या दिशेने होतो, पण मी थोडासा आता या बाजूला वळलो आणि मी दक्षिणेच्या दिशेने माझं तोंड करायला गेलो किंवा पश्चिमेच्या दिशेने पाहिलं आणि नंतर दक्षिणेच्या दिशेने पाहिलं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी दिसतात. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे माहीमचा किल्ला, तो देखील इकडनं दिसतो. हे ठिकाण हे अतिशय उंचावरचं ठिकाण आहे. ही जी खाडी आहे या खाडीतल्या होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठीचा जवळचा सगळ्यात महत्त्वाचा असा भाग किंवा बुरुज हा इथे या रेवा बुरुज किंवा हा रेवा टेहळणी बुरुज असं आपण त्याला म्हणू शकतो. तर या बुरुजाच्या पलीकडच्या बाजूला आपण जर का गेलो, म्हणजे आपण पूर्वेच्या दिशेने गेलो किंवा आपण थोडंसं दक्षिणेच्या दिशेने गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की पलीकडच्या बाजूला आपल्याला शीवचा किल्ला दिसतो. शीवचा किल्ला आणि रेवा किल्ला याचे उल्लेख इतिहासामध्ये साधारणपणे जुळे भाऊ असावेत तशा पद्धतीने केला गेलाय. शीवच्या किल्ल्यावरनं तिकडे तोफांची व्यवस्था केलेली होती, इकडे तोफांची व्यवस्था तशी केलेली दिसत नाही. एक सगळ्यात महत्त्वाचे अभ्यासक आहेत, त्यांचं नाव आहे भालचंद्र कुलकर्णी. यांनी या रेवा किल्ल्याच्या संदर्भातल्या संशोधनाच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या नोंदी या त्यांच्या पुस्तकामध्ये केलेल्या आहेत. पुस्तकाचं नाव आहे मुंबई परिसरातील अर्थात फिरंगणातील किल्ले. तर त्याच्यामध्ये रेवाचा उल्लेख आहे आणि या रेवा किल्ल्याच्या इथे भालचंद्र कुलकर्णी इथे प्रत्यक्ष येऊन गेलेत. आ, त्यांना मात्र तिथे अगदी वरपर्यंत जाता आलं होतं. त्यामुळे त्यांच्या पुस्तकातल्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीमध्ये काही सविस्तर नोंदी दिसतात, पण आतमध्ये बुरुजाच्या आतमध्ये जायला मात्र कुठेही काही सोय इथनं दिसत नाही. याचा अर्थ काय, तर कदाचित बुरुजावर टेहळणीसाठी जायचं असेल तर त्यावेळेला इथे शिड्या लावल्या गेलेल्या असाव्यात. त्याचं कारण आतमध्ये जायला म्हणजे दोन प्रकारचे बुरुज असतात. एक बुरुज जो असतो त्याला एका बाजूला दरवाजा असतो, तुम्हाला आतल्या बाजूनी जाता येतं आणि आतल्या बाजूनी पायऱ्यांवरनं चढून तुम्ही बुरुजाच्या वरच्या बाजूला जाता आणि तिकडनं टेहळणी करता. दुसरे जे बुरुज असतात ते या बुरुजासारखेच आहेत, म्हणजे आतमधनं ते भरीव आहेत, तुम्हाला आतमधनं वरती जायला कुठेही सोय नाहीये.
तुम्ही बाहेरच्या बाजूनी शिडी लावून सैनिक जे आहेत ते त्या बुरुजावर जातात आणि तिकडनं टेहळणी करतात. रिवा टेहळणी बुरुज आहे हा अशा प्रकारचा आतनं भरीव असलेला हा टेहळणी बुरुज आहे. खरं तर मुंबईच्या इतिहासामध्ये याला खूप महत्त्व आहे. म्हणजे आपण जर का ब्रिटिशांची कागदपत्र तपासली तर आपल्याला असं लक्षात येईल की ब्रिटिश असा उल्लेख करतात की या व्यापारावर नजर ठेवण्यासाठी म्हणून या रिवा बुरुजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आपल्याला असं लक्षात येतं की सतराव्या शतकामध्ये, त्याच्यानंतर अठराव्या शतकाच्या सुरुवातीला याची डागडुजी देखील केली आहे. आपण कोणत्या गोष्टीची डागडुजी करतो? ज्या गोष्टीला महत्त्व असतं, जी गोष्ट अस्तित्वात राहावी, व्यवस्थित राहावी, चांगली राहावी, वापरात राहावी असं आपल्याला वाटतं, त्या गोष्टींची डागडुजी आपण करतो. ब्रिटिशांनी साधारणपणे दीड शतक हा रिवा बुरुज जो आहे हा टेहळणीसाठी अतिशय उत्तम पद्धतीने वापरला. त्याच्या कागदोपत्री नोंदी आहेत त्या देखील आपल्याला सापडतात. पण आता मात्र मुंबईच्या इतिहासातला हा रिवा बुरुज जो आहे हा मात्र आता गडप झालेला आहे. म्हणजे आपण आम्ही म्हटलं त्याप्रमाणे खालच्या बाजूला असलेल्या मंडळींना तर माहितीच नाहीये, ते म्हणतात की वरती डोंगर आहे पण वरती काहीच नाहीये. ज्यांना माहिती आहे ते म्हणतात की होता तिथे बुरुज पण आता तिथे काही नाहीये, आता तिथे पूर्ण जंगल झाडी आहे आणि आता वरती कुणीही जात नाही. आपण बघितलं की वरती येण्याच्या सर्व वाटा बंद आहेत. पूर्वी दोन वाटा होत्या, त्यातली एक वाट ही हे जे बाजूचं शीव रेल्वे स्थानक आहे त्याच्या बाजूनी वरच्या बाजूला येत होती आणि इथे जे आयुर्वेदिक महाविद्यालय आहे त्याच्या आवारातनं आपल्याला वरच्या बाजूला येता येत होतं. पण या दोन्ही वाटा ज्या आहेत या आता बंद झाल्या आहेत. दुसरी वाट जी आहे, आम्ही कोणत्या वाटेने आलो? आम्ही चुनाभट्टीच्या कडनं आलो. म्हणजे चुनाभट्टीला ज्या वेळेला आपण शीव महामार्ग जो आहे या महामार्गावरनं चुनाभट्टीच्या दिशेने जातो त्यावेळेला चुनाभट्टीकडे जाणारा जो रस्ता आहे या रस्त्याला तुम्ही लागलात की समोरच्या बाजूला एक पेशवेकालीन मंदिर आणि पेशवेकालीन तलाव आहे, त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला एक अशी छोटीशी पायवाट आपल्याला जाते दिसते. याच पायवाटेने आम्ही पुढे मार्गक्रमण परत आलो. पण तिथे आल्यानंतर मात्र जिथे खूप मोठ्या प्रमाणावर आता बैठी वस्ती आहे तिथे येऊन मात्र मार्ग संपलेला होता. पुढचा मार्ग आपण पाहिलाय की आम्ही कशा पद्धतीने इथे वरपर्यंत आलोय. मला असं वाटतं की मुंबईच्या इतिहासाच्या दृष्टीने या रिवा टेहळणी बुरुजाला अतिशय वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं तर मुंबईच्या इतिहासासाठी म्हणून आपण याचं जतन केलं पाहिजे, मुंबईकरांना याची जाणीव करून दिली पाहिजे, मुंबईकरांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणाला भेट दिली पाहिजे. इकडनं खूप छान निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आत्ता खरं तर इथे खूप झाडी इथे आलेली आहे, पण ही झाडी जर का आपण थोडीशी व्यवस्थित केली, इकडच्या गोष्टी व्यवस्थित केल्या, वरती येण्यासाठी वाट चांगली केली तर मात्र मुंबईकरांसाठी हे एक अतिशय उत्तम महत्त्वाचं ऐतिहासिक असं ठिकाण होऊ शकेल.
पाहतो म्हणजे या बाजूला हा बुरुज इथे उभा आहे. हा आहे रिवा बुरुज किंवा रिवा टेहळणी बुरुज. तर मित्र हो, या बुरुजाच्या पलीकडच्या बाजूनी वाट आहे का याचाही शोध आपण घेतला आणि आता आपण अगदी बुरुजाच्या मागच्या बाजूला आलोय. म्हणजे काय, तर आता मी उत्तरेच्या दिशेने तोंड करून उभा आहे. माझ्या डाव्या हाताला आपल्याला दिसतोय तो लाल बहादूर शास्त्री मार्ग, म्हणजे जो सायनहून निघतो, शिवहून निघतो आणि थेट मुलुंडला जातो, अगदी थेट ठाण्यापर्यंत जातो. माझ्या उजव्या हाताला आहे तो म्हणजे आपला सायन पनवेल महामार्ग, म्हणजे शीव पनवेल महामार्ग. आणि हा महामार्ग जिथनं जातोय त्याच्याच वरच्या अंगाला आपल्याला दिसतोय तो म्हणजे शीवचा किल्ला. आपण पुढच्या भागामध्ये या शीवच्या किल्ल्यावर देखील जाणार आहोत आणि या शीवच्या किल्ल्याचं महत्त्व देखील आपण समजून घेणार आहोत. मगाशीच मी असं म्हटलं होतं की शीवचा किल्ला आणि हा टेहळणी बुरुज हे एकमेकांचे भाऊ असल्यासारखे आहेत, हे जुळे किल्ले आहेत असं आपण म्हणायला हरकत नाही. तर मित्र हो, हा होता आपला काट्याकुट्यांमधनं केलेला रिवा बुरुजापर्यंतचा प्रवास. हा आम्ही प्रवास का केला, तर तो केवळ तुमच्यासाठी केला, तुमच्यासारख्या रसिक आणि इतिहासप्रेमी वाचकांसाठी आणि मंडळींसाठी केला. त्याचं कारण लोकसत्ताला याचं महत्त्व आहे की ऐतिहासिक गोष्टी या जपल्या पाहिजेत आणि म्हणूनच आम्ही हा काटाकुट्यांचा प्रवास करून आत्ता इथपर्यंत पोहोचलो. तर आज तुर्तास आपण आत्ता इथेच थांबतोय. आपण भविष्यात देखील याच मालिकेमध्ये मुंबईतल्या इतर किल्ल्यांच्या संदर्भातली माहिती समजून घेणार आहोत, ऐतिहासिक महत्त्व समजून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा loksatta live. फक्त पाहू नका, तर मित्रमंडळींसोबत लाईक करा आणि शेअर देखील करायला विसरू नका.